नमस्कार मित्रांनो, मी मयुरी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत असा. तर आणि आता आम्ही फुगडे घालत होतो आणि आता तुम्ही घाम बघून बघू शकता, समजू शकतास की मी फुगडे घालत होते. आणि आता गणपतीचे दिवस होता तर आमच्याकडे पूजा होती, तर ते फुगडे घातलं आणि खूप दमाक झाला. यो ब्लॉग बघा नक्की, भारी असा.
चंदन दन दन चौकी चंदन पिंपळ धनाकला हो, पिंपळ धनाकला हो.
दन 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 चौकी चंदन पिंपळ धनाकला हो, पिंपळ धनाकला हो.
अष्टमीच्या रात्री काय कृष्ण जन्मला हो, कृष्ण जन्मला हो.
अष्टमीच्या रात्री कृष्ण जन्मला हो, कृष्ण
तर आता तुम्ही बघू शकता रात्री वाजले तसं आता वाजले 11:30 आणि अजून आम्ही बाहेर असो, अजून एक ते फुगडी घालूची असा. तर विषय काय झाला तर आम्ही आता इथं दमला असतो, त्याच्यामुळे आम्ही थंय जातलच असो. पण आता हे झालं आणि घाम बिम लई इलो, त्याच्यामुळे आता दुसऱ्या घरात. व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला इंटरेस्टिंग होतं का.
घालून दमलं हो, हे बघा हाडाची काडा घालून.
ए, काय
कित्याक बारी बारी गाणी म्हणा.
तर मित्रांनो, आमचे प्रमुख जी असा आमका फुगडे म्हणा की येत नाही, आम्ही फक्त पाठसून म्हणतो. जी काय म्हणणार या तर ती ही हिच्यामुळे आम्ही फुगडे घालतो. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, लय भारी असा. ही फुगड्याची प्रमुख असा. तर आम्ही आता दुसऱ्या घरात जातो, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. चला.
नाचा गो, नाचा गो.
पण मनात फुगडे घालतो ती नाका नको फुगडे घालतात. हा फुगडे हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे फुगडे घालतात. ए जशा अवतार. हा हे आमचे पारंपरिक फुगडे बघा असले असतात पारंपरिक फुगडे. का काय अर्थ. हा शाबास हार्दिक, हे पुरे रॅपर हार्दिक, रॅप म्हण की इथं हार्दिक.
तर मित्रांनो आता वाजले 11:30, माझा जेवचा बाकी असा, लोका जेवली आणि मी हिचं जोक सांगत होती पण मी जोक नाही, पण आता मी घराकडे जोक जात होते थोड्या वेळानं आणि फुगडी घालूची असेल, पण भरलेल्या पोटावर काय खाऊ फुगडी घालूक होत नाही. तर जातो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ होतो इंटरेस्टिंग. तर चला दुसरा का हे गणपती बाप्पा आणि आम्ही आरशात शायनिंग मारते आणि ही माझ्या पाठसून येतात आहे, माका बघतात मी काय म्हणतोय. हा ही नवीन काहीतरी दिसता. तर मित्रांनो मी कायम माझ्या व्हिडिओ करताना त्या स्टँड ना नेमकी सरते, कारण माका सवय नाही त्या स्टँडसोबत फिरूची आणि आता मी विसरले आणि आता पण हाणूक जाते अंधारात ना. तर चला, ही झोपली घरातली, आता मेले दारा वाजून वाजून. Bye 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 bye. Wow, एकदम ब्रँडेड. ओके चलो आता चलते पुढे घालणे. तो म्हणजे माझ्या मोबाईलची टॉर्च आणि ज्या मी घेतले स्टँडची टॉर्च मिळून माझा थोबाड तरी बरा दिसता, खालचं चिखल दिसत नाही. तर चला वाट बघतो.
काय नाहीये बरा.
तुला करंगळी.
चुंबळ पळविली चुंबळ पळविली घागर काय पळविली चुंबळ पळविली चुंबळ
बुडविली घागर काय पळविली चुंबळ पळविली चुंबळ.
बुडविली घागर काय पळविली चुंबळ पळविली चुंबळ.
पाण्यातल्या मगर माशा दे माझी चुंबळ दे माझी चुंबळ.
पाण्यातल्या मगर माशा दे माझ्या चुंबळ दे माझी चुंबळ.
या घरचा उंबरा काय पडली बागेत वेंचीत जाय. तलवार पडली बागेत कळ्या वेंचीत जाय.
तलवार पडली बागेत कळ्या वेचीत जाय. तलवार पडली बागेत कळ्या वेचीत जाय.
कळ्याने भरली परडी पगन कळ्याने भरली परडी गणे देवाला वाय. कळ्याने भरली परडी गेला खेळायला चेंडू द्या ग, गेला खेळायला चेंडू द्या ग.
त्याला खेळायला चेंडू द्या ग, त्याला खेळायला चेंडू द्या ग.
त्याला खायला डाळिंब द्या ग, त्याला खायला डाळिंब द्या ग.
त्याला खेळायला डाळिंब द्या ग, त्याला खेळायला डाळिंब द्या ग.
येता मग.
जोर येता मग.
एवढं नाही दमायचा गो.
हाय.
बायगेची सवय हा.
होय होय.
घुमूच नाही सवय म्हणजे
वाटाणे खाऊ ना.
घुमूचीच असता या ओनियनी.
वाटाणे
फुगडं घालून.
हे.
देवाचा रथ सजविला,
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवा
गोजीरवाना.
देवाचे माझा गोजीरवाना.
या या
झिपऱ्याची काय काय वाणी, या या झिपऱ्याची काय काय वाणी.
सैर करा खेळता रंगता रात्र झाली, खेळता रंगता रात्र झाली.
सळसळवाणी. खेळता खेळता रात्र झाली, खेळता रंगता रात्र झाली.
निज निज बाळा मी जाते पिसारवाळी, निज निज बाळा.